नमस्कार मंडळी. डॉक्टर सुमेधा रानडे यांनी लिहिलेला मिरजेची कर्तृत्ववान माहेरवाशीण या शब्दचित्र मालिकेतील आज आपण ऐकणार आहोत भाग चौथा. या चौथ्या भागाचं हे शब्दचित्र आहे कुमारी माधुरी पटवर्धन म्हणजेच डॉक्टर सौ माधुरी डोंगरे यांचं आणि वाचक स्वर Suvarna Bodas. संगीत पंढरी, तंतुवाद्यनगरी, संगीतोद्धारक पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर आणि त्यांचे शिष्य पद्मभूषण पंडित विनायकबुवा पटवर्धन यांचा सहवास लाभलेली आपली मिरजनगरी. ही सगळी विशेषणं लिहिताना माझी लेखणी मध्येच थांबायची, कारण ही सगळी संगीत विशेषणं मिरजेला लाभली खरी, पण शास्त्रीय संगीतातील सर्वोच्च समजली जाणारी संगीताचार्य ही पदवी मिरजेत आजपर्यंत कुणालाच भूषवता आली नाही का? याच शोधात मी अनेक वर्ष होते, पण अखेर या लेखमालेच्या निमित्ताने तो शोध या माहेरवाशिणीपाशी येऊन थांबला आणि जे कळलं, ऐकलं ते अतिशय अभिमानास्पद, मिरजेच्या संगीत परंपरेला साजेसं आणि आत्ताच जी सगळी विशेषणं आपण ऐकली ती सार्थ करणारं होतं. संगीताचार्य ही शास्त्रीय संगीतातली सर्वोच्च पदवी प्रथम क्रमांकानं मिळवलेल्या, शास्त्रीय संगीतातील PhD मध्ये भारतात प्रथम आलेल्या अशा विदुषी, गेली 40 वर्ष निरंतर शास्त्रीय संगीताची सेवा करणाऱ्या, 300हून अधिक संगीत शिष्य घडवणाऱ्या, स्वतः 2 नवीन राग निर्मिती केलेल्या अशा या सुरमयी मिरजेच्या सुरेल कर्तृत्ववान माहेरवाशिणीचं नाव आहे पूर्वीच्या कुमारी माधुरी पटवर्धन आणि आत्ताच्या सौ माधुरी डोंगरे. मिरजेतले जुन्या काळचे प्रसिद्ध डॉक्टर हरिभाऊ पांडुरंग पटवर्धन आणि सौ मंगलताई पटवर्धन यांच्या या कन्या. हरिभाऊ उर्फ ह पाम हे अतिशय धार्मिक वृत्तीचे दत्तभक्त होते. कायम त्यांनी प्रसिद्धी परांगमुख राहून अनेकांना मदत केली. कर्तव्य तत्पर वृत्तीनं रुग्णसेवा केली. मंगलताईंनी सुद्धा त्या काळी समाजकार्य करत वेगळा आदर्श मुलांसमोर ठेवला. आदर्श शिक्षण मंडळात निर्व्याजपणे 20 वर्ष त्यांनी सचिवपद सांभाळलं. अशा दाम्पत्याची कन्या म्हणजे माधुरी.
ही माधुरी दत्त मंदिरात गाणं म्हणून दाखवी, शाळेत नातेवाईकांना गाऊन दाखवत असे. या छोट्या माधुरीला एका मोठ्या अपघाताला सामोरं जावं लागलं आणि ही तिच्यासाठी इष्टापत्तीच ठरली. तिला छान वाटावं, तिचा वेळ जावा म्हणून तिच्या डॉक्टर वडिलांनी तिला गायन क्लासला घातलं. आणि कुणाकडे घातलं तर त्या काळी मिरजेत वास्तव्यास असणाऱ्या पद्मभूषण पंडित विनायकबुवा पटवर्धन यांच्याकडे. शास्त्रीय संगीतातील जाणकारांना हे वाचून नक्कीच आश्चर्य वाटेल, पण पंडितजींनी सुद्धा मोठेपणा सोडून छोट्या माधुरीला अगदी सारेगमपासून शिकवायला सुरुवात केली आणि पुढील 5-6 वर्ष त्या बुवांकडे शिकत राहिल्या. नशीब किती थोर! या दरम्यान त्या BA इकॉनॉमिक्समध्ये गोल्ड मेडल मिळवत युनिव्हर्सिटीमध्ये अव्वल आल्या आणि लगेचच लग्न होऊन मिरजेची कुमारी माधुरी पुण्याच्या सौ माधुरी डोंगरे झाल्या. मग नंतरची 12 वर्ष कौटुंबिक जबाबदाऱ्या त्यांनी यथोचित पार पाडल्या. संगीताकडे मूळ ओढा असल्यानं थोडा मोकळा वेळ मिळू लागला तेव्हा पुन्हा एकदा संगीत साधना करावी असं त्यांना वाटायला लागलं आणि त्या SNDTमध्ये संगीतात MA करण्यासाठी प्रवेश घेण्यास गेल्या. त्या विनायक बुवांकडे शिकल्या होत्या, पण कोणत्याच परीक्षेला त्या बसल्या नसल्यानं कोणतंही प्रमाणपत्र त्यांच्याकडे नव्हतं. त्यामुळे प्रवेश मिळण्यास अडचण येऊ लागली. हे जेव्हा विनायक बुवांना समजलं तेव्हा त्यांनी सौ माधुरीसाठी एक पत्र लिहून दिलं, ज्यात लिहिलं होतं की माधुरी माझी विद्यार्थिनी असून तिचं संगीत ज्ञान BAच्याही पुढचं आहे. स्वतः संगीताचं एक विद्यापीठ असणाऱ्या विनायक बुवांच्या या सर्टिफिकेटवर त्यांना MA म्युझिकला ॲडमिशन मिळाली आणि हे पत्र माझ्या जीवनाला कलाटणी देणारं ठरलं असं माधुरीताई अतिशय अभिमानानं सांगतात. याच पत्रानं त्यांचा MA संगीत, संगीत अलंकार आणि संगीताचार्य हा प्रवास सुखकर केला. माधुरीताई गांधर्व महाविद्यालयाच्या संगीत MAमध्ये गोल्ड मेडलिस्ट आहेत. पुढे मग PhDमध्ये सुद्धा त्यांनी भारतात प्रथम येण्याचा मान पटकावला आणि त्यासुद्धा आता त्यांचे वडील डॉक्टर हपाम तसंच भाऊ डॉक्टर मिलिंद पटवर्धन म्हणजेच मिरजेतले सुप्रसिद्ध अंतर्ग्रंथीतज्ञ यांच्याप्रमाणेच डॉक्टर माधुरी झाल्या, अर्थात संगीतातली डॉक्टरेट. पंडित विनायक बुवांचे चिरंजीव डॉक्टर मधुसूदन पटवर्धन आणि स्नुषा डॉक्टर सुधा पटवर्धन यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी माधुरी संगीत विद्यालयाची स्थापना केली. यात त्यांना वेळोवेळी पंडित बबनराव हळदणकर, डॉक्टर विकास कशाळकर, उपशास्त्रीयसाठी कुसुमताई शेंडे यांचंसुद्धा मार्गदर्शन लाभलं.
संगीत केवळ मनोरंजनाचं साधन नसून ते आत्मशोध आणि मनशांतीचा सुलभ मार्ग आहे या भावनेनं त्या आजपर्यंत संगीत शिकवत आहेत. अनेक बंदिशी रागातली गाणी त्यांनी रचली आहेत. रागभावांजली हे त्यांचं स्वरचित 150 बंदिशी असलेलं म्हणजे भावानुरूप बंदिशी असं पुस्तक अनेक संगीत जाणकारांमध्ये अतिशय प्रसिद्ध झालं आहे. ते नुसतं पुस्तक नाही आहे, तर भक्तिरसाचं ते संगीत साहित्य आहे. त्यात गुरुभक्ती दर्शवणारे राग, ईश्वरभक्ती दर्शवणारे नामस्मरण, दास्य वात्सल्यभाव दर्शवणारे राग अशा रीतीनं रागांचा क्रम दिला आहे. किती वेगळी आणि सुंदर संकल्पना आहे नाही? त्यांच्या या बंदिशींवर राजस्थानमधली संगीत शिकणारी एक गायिका जगदीश प्रसाद युनिव्हर्सिटीमध्ये PhD करते. हा त्यांना आणि त्यांच्या बंदिशींना मिळालेला बहुमानच आहे. माधुरीताईंनी अनेक शिष्य घडवलेत, घडवत आहेत. यात अगदी 5 वर्ष ते 75 वर्षांच्या आजी असा वयोगट आहे. अतिशय अल्प गुरुदक्षिणा घेत त्यांनी संगीत ज्ञानदानाचं काम सुरू ठेवलं आहे. आज मितीपर्यंत अनेक सुरेल शिष्य तयार करण्याचं काम त्या करत आहेत. त्यांचा संगीत क्लास हा केवळ कमर्शियल क्लास नसून त्या आणि त्यांचे शिष्य असा सुंदर परिवार बनला आहे. अनेक सुखद अनुभवांची शिदोरी त्यांना या संगीतानं दिली. आज टीव्हीवर काम करणारे कितीतरी कलाकार त्यांनी घडवलेत. उदाहरणार्थ आस्ताद काळे, अजय पुरकर, योगिता गोडबोले असे अनेक आहेत. तसंच MA संगीतात गोल्ड मेडल मिळवणारी पौरवी साठे, तसंच ITC ही मानाची राष्ट्रीय शिष्यवृत्ती मिळवणारी कस्तुरी जोशी या पण शिष्यांची नावं सांगता येतील. श्यामला कारखानीस यांनी संगीताचार्य ही सर्वोच्च पदवी मिळवत माधुरीताईंचा वारसा पुढे चालवला. अमोल डोंगरे म्हणजे माधुरीताईंचे सुपुत्र. सिंथेसायझरवर शास्त्रीय संगीत वाजवण्यासाठी भारत सरकारची स्कॉलरशिप मिळवणारे भारतातले ते पहिले विद्यार्थी आहेत. अनेक संगीत शिष्यांच्या त्या PhDच्या गाईड आहेत. किती अभिमान वाटत असेल ना माधुरीताईंना. गेल्या 25 वर्षापासूनच्या जुन्या विद्यार्थिनी अजूनही त्यांच्या संगीत विद्यालयात शिकत आहेत. आजकालच्या काळात ही गोष्ट विरळाच ना. काही शिष्यांना मानसोपचारांची गरज होती, पण शास्त्रीय संगीतामुळे त्या पूर्ण बऱ्या झाल्या.
एक 70 वर्षांच्या आजी आपल्या नातीला माधुरीताईंकडे क्लासला घेऊन यायच्या आणि मग तिथंच बसायच्या. ऐकून ऐकून त्यांना त्याची गोडी लागली आणि माधुरीताईंच्या मार्गदर्शनाखाली त्या वयाच्या 75व्या वर्षी संगीत विशारद झाल्या. माधुरीताईंचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांची समईच्या ज्योतीप्रमाणे शांत सात्विक वृत्ती, प्रेमळ स्वभाव आणि त्यांची आध्यात्मिक बैठक. त्यामुळेच जो कोणी त्यांच्याकडे येतो त्याला काही ना काही मिळतं हे निश्चित. संगीत आणि अध्यात्म यातील अन्योन्य संबंध यावर त्यांचा विशेष अभ्यास आहे. बंदिश म्हणजे रागदेवतांच्या सगुण साकार मूर्ती आणि त्यांची आराधना करण्याचा उच्च दृष्टिकोन त्या संगीत साधकांना देतात. याच विचारांनी त्यांनी स्वतः दोन रागांची निर्मिती केली, आनंदी मल्हार आणि नटमाधुरी असे हे दोन राग आहेत. आकाशवाणीच्या त्या मान्यताप्राप्त कलाकार आहेत. लोकरंजनातून लोकशिक्षण या स्वतःच्या उपक्रमात त्यांनी अनेक नामवंत शास्त्रीय गायकांना घेऊन कार्यक्रम सादर केले. भारतभर परीक्षक म्हणून त्यांनी काम केलं. नाद माधुरी या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून त्यांनी पंडित रघुनंदन पणशीकर, डॉक्टर पौर्णिमा धुमाळे, गौरी पाठारे यांच्या गायनाद्वारे संगीत आरोग्य अशा विषयीचे अनेक कार्यक्रम यात घेतलेत. कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर शेखर कुलकर्णी यांच्याबरोबर कॅन्सर रुग्णांसाठी शास्त्रीय संगीत उपचार उपक्रमात त्यांचा सहभाग होता, ज्याचे अतिशय उत्तम रिझल्ट रुग्णांमध्ये दिसले. अनेक संगीत महोत्सवात त्यांचं गायन झालंय. ख्याल गायन, ठुमरी, अभंग या सगळ्यात त्यांनी लीलया स्वरविहार केला. आता गझल हे माध्यम राहिलं आहे आणि त्यात सुद्धा प्रयोग करण्याचा त्यांचा मानस आहे. तसंच गोंदवलेकर महाराजांच्या पदांना संगीत देण्याचं काम त्यांनी केलंय. आता महाराजांची वचनं आणि संगीत यांचा सहसंबंध जोडून संगीताच्या विद्यार्थ्यांना अध्यात्माची तोंड ओळख व्हावी या उद्देशाने काम करण्याचा त्यांचा मानस आहे. आजपर्यंत संगीताविषयी अनेक माध्यमातून विपुल लेखन त्यांनी केलंय. संगीत समीक्षक म्हणून काम पाहिलंय. त्यांना मिळालेल्या पुरस्कारांची तर यादी खूप मोठी आहे. उदाहरणादाखल काहीच सांगते. दादर माटुंगा कल्चरल सेंटरतर्फे संगीत गुरु जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित, भारत गायन समाजातर्फे व्रतस्थ गानगुरू, गानवर्धन पुणेतर्फे आदर्श संगीत गुरु, पुणे महानगरपालिकेचा आदर्श संगीत पुरस्कार, झी 24 तासकडून विशेष सन्मान असे अनेक.
मिरजेनं तुम्हाला काय दिलं असं विचारलं असता अतिशय गोड हसत माधुरीताई म्हणाल्या, मिरजेनं मला माझी लहानपणीच गाणारी माधुरी म्हणून ओळख दिली. गाव लहान असल्यानं सगळे ओळखायचे आणि मग गाणारी माधुरी असं सतत कानावर पडत राहिलं आणि तेच प्रोत्साहन मिळत गेलं. मिरज हायस्कूलसारखी शाळा मिळाली, जिथं परचुरे सर, दातार सर यासारखे उत्तम शिक्षक लाभले आणि माझ्या आई-वडिलांचे संस्कार हे खूप उपयोगी पडले. मिरजेतील मैदान दत्त मंदिरातील प्रवचन, कीर्तन यामुळे नकळत्या वयापासूनच आध्यात्मिक वृत्ती वाढीस लागली. ते सर्व कीर्तनकार जेवायला आमच्या घरी असायचे. त्यांच्या चर्चातून अनेक चांगल्या गोष्टी कानावर पडायच्या, त्यातूनच निस्वार्थ भाव वाढीस लागला. मिरजेसारख्या लहान गावातून येऊन सांस्कृतिक राजधानी असणाऱ्या पुण्याच्या शास्त्रीय संगीताच्या वर्तुळात सामील होणं आणि तिथं आपलं स्थान भक्कम करणं सोपी गोष्ट नव्हती. पण आलेल्या संधीचं सोनं करत विनयशीलपणे माधुरीताईंनी ते करून दाखवलं आणि कायमच स्वतःच्या वडिलांप्रमाणे प्रसिद्धीपासून लांब राहिल्या. त्यामुळेच मिरजेत असंख्य संगीत महोत्सव होतात, पण माझ्या आठवणीप्रमाणे संगीत क्षेत्रात अत्युच्च शिखर गाठलेल्या आपल्या या माहेरवाशिणीचा आजपर्यंत कुणीही यथोचित गौरव केलेला नाही. येत्या 13 एप्रिलला माधुरीताईंचा 75चा सोहळा म्हणजे 75वा वाढदिवस होणार आहे. आजही त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज त्यांची सद्वृत्ती दाखवते, त्यांची शास्त्रीय संगीताबद्दलची तळमळ जाणवते, त्यांची सोज्वळ वाणी त्यांचा निर्मळपणा दाखवून देते. त्यांच्या आयुष्यात सुद्धा अनेक प्रापंचिक, काही शारीरिक अडचणी आल्या, पण त्या म्हणाल्या की संगीत हे मला मिळालेलं वरदान आहे आणि ज्यातून मला सकारात्मक ऊर्जा कायम मिळाली, मनशांतीचा मार्ग सापडला आणि म्हणूनच मी एक समाधानी, आनंदी जीवन जगू शकले. फक्त सुरातून मिळणारा आनंद हीच आता माझी शिदोरी आहे, हे परत एकदा प्रत्ययाला आलं. अर्थात हे सर्व नाददेवतेच्या अपार कृपेमुळं, गुरुकृपाप्रसाद, सर्व थोरांचे आशीर्वाद, घरच्यांचं पाठबळ, प्रोत्साहन आणि माझ्या सर्व विद्यार्थिनींचं अपार प्रेम यामुळंच घडलंय. आजकाल सर्वच कलाक्षेत्रात पैशाच्या मागे लागलेल्या सो कॉल्ड गानगुरूंकडे पाहून त्यांना हळहळ वाटते, पण मला खात्री आहे अजून कितीतरी वर्ष माधुरीताई उत्तमोत्तम संगीत शिष्य घडवत राहणार आहेत. येणाऱ्या अमृत महोत्सवी जन्मदिनाच्या निमित्तानं आम्हा मिरजकरांतर्फे आपणास खूप खूप शुभेच्छा.
नावाप्रमाणेच स्वर आणि स्वभाव मधुर असणाऱ्या माधुरीताईंचं संगीत कार्य खरंच खूप मोठं आहे. आम्हाला त्यांचा अभिमान आहे. त्यांच्या पुढील संगीत वाटचालीसाठी आणि संगीत संशोधनास आमचा मानाचा मुजरा. मिरजेची कर्तृत्ववान माहेरवाशीण या शब्दचित्र मालिकेतील आजचा हा भाग होता चौथा आणि डॉक्टर सुमेधा रानडे यांनी रेखाटलेलं हे शब्दचित्र होतं कुमारी माधुरी पटवर्धन उर्फ डॉक्टर सौ माधुरी डोंगरे यांचं आणि वाचक स्वर होता Suvarna Bodas यांचा.